आजची जात्यावरची ओवी आहे दगडी जाते ओढताना रेशमी गळ्याने गायलेल्या ओव्यांचं कौतुक करणारी. पाहूया ही स्त्री आज या जात्यावरच्या ओवीमधून काय म्हणते. बारीक माझा गळा वाऱ्याने ऐकू गेला, बाळायानी माझ्या घोडा मैदानी उभा केला. बारीक माझा गळा जशी कोयाळी बोलती, पानुत्याच्या बाया गलोगलीनी थोपती. तुझा माझा गळा जशी इन्यायाची तार, तुझ्या माझ्या गळा सोनं सव्वा भार. जात्यावर दळण दळताना दगडी जात्यावर मग रेशमी गळ्यातून ओव्या स्फुरत जातात. आपली सुखदुःख त्यामध्ये गुंफता गुंफता त्या आवाजाची लय, माधुर्य हे काय वर्णन करावे. तिच्या गाण्याच्या मंजूळ आवाजाने माणसं जागीच खिळून राहावी अशी मोहिनी पडते. सकाळच्या प्रहरी पाणी आणणाऱ्या स्त्रिया देखील तिच्या गोड आवाजाचं कौतुक करून जागेवरच खिळून राहतात. अशा आपल्या गोड गळ्याचं कौतुक आजच्या या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री करताना दिसते.